नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एप्रिल या महिन्याचे वेतन, निवृत्ती वेतन व आस्थापना अनुदाने संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित दिनांक 4/4/2024. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वेतन, वेतन निवृत्ती वेतन व आस्थापना अनुदाने वितरण करणे संदर्भात राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षातील माहे मार्च व सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल 2024 या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन या बाबीचा खर्च भागविण्यासाठी शासनाने संचालनालयाच्या स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून लेखाशीर्ष निहाय संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. सदरचा निधी हा सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, केंद्रीय शाळांची स्थापना, सहाय्यक अनुदाने, सहाय्यक अनुदाने, वेतन, जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने इत्यादी बाबीकरिता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर खाली नमूद करण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये जिल्हा परिषद व लेखाशीर्ष निहाय निधीची तरतूद व वितरित करण्यात आलेली तरतूद नमूद करण्यात येत आहे. सदर वितरित केलेल्या तरतुदीमधून फक्त नियमित वेतन अदा करण्यात यावे, इतर कोणतेही देयके अदा करू नयेत असे सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहेत. सदरच्या परिपत्रकानुसार एकूण 4,739 कोटी 7,88,000 इतर रक्कम माहे मार्च व एप्रिल 2024 साठी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. धन्यवाद.